नमस्कार, गुड मॉर्निंग. मी साईराज सावंत. आपण आहोत गांधी चौक येथे. जवळजवळ महिना झाला असेल तक्रार करून, नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना दाखवून की गांधी चौकातली जी मराठी शाळा आहे तिथे हा अशा प्रकारे ही जी संरक्षित भिंत पा बांधलेली होती ती पडले. सुदैवाने तेव्हा शाळा सुरू नव्हती, सुट्टी चालू होती. पण त्यानंतर त्यांनी लगेच त्वरित करून देतो असं सांगितलं होतं, पण अद्याप अजूनही इथे कुठलंही काम झालेलं नाही आहे. आणि आता दोन दिवसावर शाळा सुरू होणार आहे आणि हे जे मुलांचं जे मैदान आहे त्याची जी व्यवस्था ही आपण बघू शकतो अवस्था काय आहे ती. आणि आत्ता हा पाऊससुद्धा सुरू होणार, तर हा बांध पुन्हा बांधून किती टिकेल हेही सांगू शकत नाही. तुम्ही पालकांनीसुद्धा शाळेत पाठवताना म्हणजे मुलांचा पण विचार करायला पाहिजे की आपली मुलं जी शाळेत जाऊन खेळतात तिथे कशा प्रकारे वातावरण आहे, कसं आहे, काय आहे. नगरपंचायतीसुद्धा वारंवार सांगून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आहे. शाळेचे जे शिक्षक आहेत त्यांनी पण बहुतेक तक्रार केलेली आहे, त्यांनी पण सांगितलेलं होतं, पण त्याच्यावर अजूनही कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. संबंधित जे कोण कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा काही कोणी अधिकारी असतील तर प्लीज त्यांना रिक्वेस्ट आहे की हे काम लवकर लवकर पूर्ण करून घ्या आणि ते काम चांगल्या रीतीने होईल याची काळजी घ्या, कारण की लहान लहान मुलं या शाळेत शिकतात. बघू शकतो गांधी चौक मंडणगड इथली ही जिल्हा परिषद मराठी शाळा आहे. ही खूप जुनी, माझ्या मते मंडणगडातली पहिली शाळा म्हटली तरी चा चालेल, पण त्या शाळेची अशी अवस्था. संकल्पना चांगली होती, चांगला बांध वगैरे घालण्याचं, पण हे जे काम त्यांनी केलं होतं ते अशा प्रकारे एका वर्षाच्या आतच ढासळलं आहे. तरी माझी रिक्वेस्ट आहे की हे काम लवकर लवकर पूर्ण करा, नाहीतर नगरपंचायतच्या समोर बसून आंदोलन करायला लागेल आणि त्याची वेळ येऊ देऊ नका, हीच रिक्वेस्ट आहे. प्लीज सर्वांना विनंती आहे की याच्याकडे जरा लक्ष द्या, कारण की आपली लहान लहान मुलं या शाळेत शिकतात. शाळा सुरू असताना समजा ही जर दुर्घटना घडली तर काही होऊ शकतं आणि तसं होऊ नये म्हणून रिक्वेस्ट करतो की हे काम चांगल्या पद्धतीने व्हावं आणि लवकर लवकर व्हावं. आज महिना झाला काम होतं आहे.